आणि या सीमा रमेश खिलारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन झालेले आहेत. 5 तारखेला मतदान आहे. आजी आजी 5 तारखेला मतदान आहे, तर तुम्हाला साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. आपल्याला कामं करून घ्यायचीत ना आपली, मग साहेबांच्या व्यतिरिक्त कोणी काम करणार नाही आपल्या तालुक्यामध्ये, ठीक आहे. आणि साहेबांचं चिन्ह काय आहे? घड्याळ. 2 मशीन असतील, आम्ही दोघी आहोत ना, तर ते 2 मशीन असतील, पण चिन्ह हे एकच, कोणतं? घड्याळ.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुलसी सचिन भोर आणि पंचायत समितीच्या उमेदवार या देखील प्रचारासाठी आता घरोघरी जात आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की तुलसीताई यांना कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, मी सौ तुलसी सचिन भोर, जिल्हा परिषदेची उमेदवार. खरोखर प्रचार दौऱ्यामध्ये आम्ही निघालो आणि इतका मोठा मावळे इथे आलेले आहेत. माझा महिला वर्ग सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. सर्वांना माझा मनापासून आभार. अशीच तुम्ही साथ साहेबांच्या पाठीशी उभे राहा, नक्कीच विकास, कारण विकास हा फक्त साहेब करू शकतात आपल्या तालुक्यामध्ये. आणि मागच्या 2017ला जेव्हा जिल्हा परिषदेचे इलेक्शन झाले, मला भरघोस मताने ह्यांनी निवडून दिलं, काम करण्याची मला संधी सुद्धा दिली आणि जास्तीत जास्त काम करण्याचा मी इथं प्रयत्न केला साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राहून. आणि आता सुद्धा येत्या 5 तारखेला जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहेत, तर मला खात्री आहे तुम्ही पुन्हा एकदा साहेबांच्या पाठीशी उभे राहून आम्हाला मतदान करून भरघोस मताने आम्हाला निवडून देतात.
आपल्यासोबत पंचायत समितीच्या सदस्य पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या खिल्लारी ताई देखील आहेत. ताईंकडून जाणून घेणार आहोत आपण की त्यांचे पती रमेश खिल्लारी हे संपूर्ण गणामध्ये अतिशय सुरुवातीपासून काम करतायत, त्याचा तुम्हाला ताई काही फायदा होणार आहे का?
हो, होणार नक्की. मी सौ सीमा रमेश खिल्लारी, पंचायत समिती चांडोली गणामधून मला माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. या निमित्ताने आज आम्ही प्रचार करत आहोत. तर प्रचाराला सकाळपासून खूप प्रतिसाद भेटत आहे आणि सगळ्यांची साथ अशीच राहणार आहे आणि अशीच राहील.
तुलसीताई, अजून प्रचार उमेदवारी अर्ज देखील तुम्ही भरलेला नाही आणि तेच तुम्ही प्रचार सुद्धा करतायत, प्रतिसाद मिळत आहे, याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
अर्ज तर आम्ही उद्याच भरणार असं चाललंय आमचं, आणि मला माहिती आहे अर्ज भरताना पूर्ण कळंब चांडोली गट माझ्या पाठीशी आहे, साहेबांच्या पाठीशी आहे, ह्याच्यात काही वावगं ठरणार नाही.
आपण पाहू शकतोय की अजून उमेदवारी अर्ज देखील भरलेला नाही आणि तुलसीताई भोर आणि खिल्लारीताई असतील यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रतिसाद अतिशय चांगला मिळत आहे. Doctor Atul Sable, ABS news, Manchar, Ambegaon.